डॉक्टरचा हलगर्जीपणा एखाद्याचा जीव कसा हिरावून घेऊ शकतो आणि त्याचा परिणाम परिवाराला सहन करावा लागतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे चाकण जवळील बोरदरा गावचा दीपक पडवळ हा तरुण शेतकरी. आपल्या पत्नीच्या आणि नवजात मुलाच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या डॉक्टरवरती खुनाच्या गुन्ह्यासाठी नोंद होऊन आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी चाकण पोलीस स्टेशनचे तो उंबरठे झिजवतोय. म्हणतात ना, घरातील एक महिला शिकली की सगळं घर शिकतं. त्याप्रमाणे सुवर्णा शिक्षिका होती. ती दीपकच्या घरामध्ये लक्ष्मी म्हणून आली आणि सुखी संसाराला सुरुवात झाली. बघता बघता घरामध्ये पहिलं अपत्य झालं आणि काही काळानंतर दुसऱ्या अपत्याची चाहूल लागली. परंतु इथेच काळानं घात केलाय. सुखी संसाराला दृष्ट लागली. घरामध्ये आनंदाचं वातावरण फक्त 9 महिनेच राहिलं. वेळोवेळी सुवर्णाची ट्रीटमेंट चाकणमधील डॉक्टर विद्या भोसले यांच्या श्रद्धा हॉस्पिटलमध्ये सुरू होती. हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर सुवर्णाला 20 मे रोजी ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं. परंतु त्या इंजेक्शनची सुवर्णावरती रिॲक्शन होऊन तिला त्रास होऊ लागला आणि तिची तब्येत डॉक्टरांच्या आवाक्याबाहेर गेली. त्यामुळे तिला KM रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु तिथे तिचा मृत्यू झालाय. तिला दिलेल्या भुलीच्या इंजेक्शनचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे तिचा आणि तिच्या पोटामध्ये असलेल्या बाळाचा मृत्यू झालाय, असा आरोप सुवर्णाचे पती दीपक पडवळ यांनी केलाय. त्याची रितसर तक्रार त्यांनी चाकण पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. त्याचा तपास चाकणचे पोलीस करतायत.
महिलेचा एका हॉस्पिटलमध्ये आणि तिच्या बाळाचा मृत्यू झाला होता डॉक्टरांच्या हलगर्जीपणा. काय सांगाल नेमकं?
चाकण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये श्रद्धा हॉस्पिटलला एक महिला, नाव आहे सुवर्णा पडवळ म्हणून, तर तिचा जो पती आहे दीपक पडवळ नाव आहे त्यांचं, तर ती महिलेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट केलेलं होतं हॉस्पिटलमध्ये. तर सकाळी साधारण 8च्या दरम्यान वगैरे ॲडमिट केलं आणि तिला ज्यावेळी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं त्यानंतर तिला भुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर काहीतरी ती अस्वस्थ झाली आणि त्यानंतर तिला झटके यायला सुरुवात झाली. मग यानंतर इथं पूर्ण उपचार झाले, त्यांच्याकडून काही कव्हर झालं नाही, त्यामुळे त्यांनी KM हॉस्पिटलला पाठवलं असं डॉक्टर सांगतात आणि ते पेशंटचे नातेवाईक पण सांगतात. आणि KM हॉस्पिटलला गेल्यानंतर साधारण दुपारच्या दरम्यान वगैरे त्या महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या पोटात जे बाळ होतं ते पण मयत झालं त्या घटनेमध्ये. आणि त्याच्याबद्दल त्यानंतर 23 तारखेला वगैरे आपल्याकडं तक्रार दाखल होऊन आपल्याकडं आलेली आहे तिकडूनच सिटी पोलीस स्टेशनमधून, आणि त्यानुसार आपण तपास जवळपास सगळा केलेला आहे. त्याच्यामध्ये जो मुद्देमाल होता विसेरा वगैरे तो CA तपासणीसाठी पाठवलेला आहे फॉरेन्सिक लॅबला, आणि तिथून ज्यावेळी तिथला रिपोर्ट येईल त्यानंतर आपण ते ससूनला पाठवून जे काही असेल त्यांच्या रिपोर्टानुसार त्याच्यामध्ये जर डॉक्टर दोषी असतील तर डॉक्टरवर कारवाई होऊन गुन्हा दाखल होईल.
तर उपचारांमध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा झाला नसून योग्य ते उपचार आम्ही केलेत, असा दावा डॉक्टर विद्या भोसले यांनी केलाय.
मग आमच्या दृष्टीने जी योग्य ट्रीटमेंट होती, the best as per the norms, आम्ही ती ट्रीटमेंट केलेली आहे. पेशंटला शिफ्ट करायची जेव्हा गरज पडली, ट्रीटमेंटला प्रतिसाद मिळत नव्हता, तेव्हा पण आम्ही कार्डियाक ॲम्ब्युलन्समधून with oxygen, with saline, with treatment आम्ही पेशंट KMला स्वतः घेऊन गेलेलो आहे. त्यात मला वाटत नाही आहे कुठेच काही हलगर्जीपणा झालेला आहे.
पोलीस स्टेशनचा तपास काय होईल तेव्हा होईल. आंधळे, सी 24 तास, राजगुरुनगर.